नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझं चॅनल Foreignchya Gappa याच्यामध्ये. तर मी जे जर्मनीविषयी व्हिडिओ टाकते तिथं मला बऱ्याच लोकांनी विचारलं होतं की इथला ख्रिसमस खूप छान राहत असेल. जसं आपल्या इंडियामध्ये क्रिसमसविषयी आपल्याला गैरसमज आहेत मला असं वाटतं, आणि इथे ख्रिसमस हा अगदी वेगळा असतो. तर मी तुम्हाला तो कसा असतो ते दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही आलेलो आहोत हे जे Rothenburg नावाचं एक टाऊन आहे त्याच्यामध्ये. इथला क्रिसमसचं जे मार्केट आहे ते खूप सुंदर असतं आणि ते फेमस आहे इथे बवारिया हे जे नावाचं इथलं स्टेट आहे त्याच्यामध्ये. तर मी तुम्हाला आजचं हे टाऊन पण दाखवणार आहे आणि इथलं क्रिसमस मार्केट कसं असतं ते पण दाखवणार आहे. ही वॉल आहे वरती आणि वरती टॉवर आहे. इथे त्यांनी लिहिलेलं आहे की टॉवर ओपन आहे आणि मी टॉवरवरती जाऊन तुम्हाला टाऊन दाखवणार आहे पूर्ण की कसं आहे असं. आता आपण टॉवरवर आलेलो आहोत आणि हा जो रस्ता तुम्ही पाहताय, शेकडो वर्षापूर्वी इथून व्यापारी, घोडे, सैनिक आणि प्रवासी Rothenburg शहरामध्ये प्रवेश करायचे. रात्र झाल्यानंतर हा दरवाजा बंद व्हायचा आणि संपूर्ण शहर जे ते सुरक्षित व्हायचं. ही जी लाल छप्परची घरं दिसत आहे, लाकडी घरं आणि रुंद रस्ते, सगळं काही मध्ययुगीन कालापासून त्यांनी जतन केलेलं आहे. आणि तो जो आपण मनोरा पाहतोय तिकडे, ते एक चर्च आहे इथलं. ही जी सिटी आहे याला पूर्ण अशी एक वॉल आहे आणि त्यांनी चालायलाही जागा दिलेली ही इथे चौफेर. त्या साईडला तुम्ही बघू शकतात की तिथे दिसतंय आणि मध्ये मध्ये हे टॉवर आहेत की त्याच्यावरती जाऊन त्यांचे सैनिक जे आहेत ते वरती चढून बघू शकतील की कोणी दुश्मन वगैरे येतंय का, त्याच्यासाठी असं. आता आपण टाउनमध्ये आलेलो आहोत आणि इतके सुंदर घरं आहेत हे सगळे, असे सगळी घरं एकसारखी आहेत. ह्या साईडला हे एंट्रन्स आहे आणि टॉवर आहे जिथून मी तुम्हाला सिटी दाखवली आता, आणि त्याच्या अपोजिट साईडला आहे हे सिटी. इथे क्रिसमसचं डेकोरेशन केलंय त्यांनी आणि खूप सुंदर वाटतंय हे. आता सध्या उजेड आहे म्हणून मे बी तुम्हाला दिसत नसेल, पण अंधार झाल्यावरही मी तुम्हाला दाखवणार आहे आता हे. इथे एका जणाने हे ड्रमवरती मस्त असं क्रिसमसचं त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे. एक घराची त्यांनी प्रतिकृती करून तिथे छान असं हे सगळं डेकोरेशन आहे. तुम्हाला लांबून दाखवत होती, त्याच्या आता आपण जवळ आलेलो इथे गावात. आणि ही जी घरं आहेत, जे इथलं जुनं काळ होतं त्याच्यामध्ये ही घरं बांधली गेलेली आहेत आणि त्यांनी ती तशीच मेंटेन पण ठेवलेली आहेत. विंडोवरती हे त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे सांता क्लॉसचं आणि ते झाडं वगैरे लावलेली आहेत त्यांनी इथे. खाली हे इथं आहे विंडो आणि एंट्रन्सला पण एका आर्टिस्टने हे बनवलेलं आहे. तर त्याने इथं लिहिलेलं आहे की त्याला किती वेळ लागला आहे ह्या बनवायला, असंही त्याने दिलेलं आहे. आणि खूप छान असं हे अगदी जुन्या काळातलं एखादं दृश्य दिसतंय. मेन मार्केट आहे तिथे आपण आलेलो आहे आणि इथलं हे क्रिसमसचं डेकोरेशन अप्रतिम, म्हणजे माहिती नाही डोळ्यांनी मला बघायला तर खूपच सुंदर वाटतंय आणि कॅमेरामध्ये हे कसं दिसेल याची मला माहिती नाही कसं दिसतंय तर, पण खूप सुंदर आहे हे जे जुन्या काळातलं त्यांनी मेंटेन करून ठेवलेलं आहे ते सगळं.
आणि ह्या साईडला पण हे खूपच गर्दी पण आहे. आणि आज तर माहिती नाही संडे असून पण इथे खूप जास्त गर्दी आहे. जनरली संडेला एवढे लोक बाहेर नसतात, पण मग आता सध्या यांचा सण असल्यामुळे खूप जास्त गर्दी आहे सगळीचकडे. हे जे हॉटेल दिसतंय याला यांनी क्रिसमसचं इतकं छान डेकोरेशन केलेलं आहे. त्यांनी क्रिसमस ट्री लावलेले आहेत, त्याच्यानंतर सगळ्या लाइटिंग्स वगैरे लावलेलं आहे. आणि आतमध्ये पण त्यांनी एकदम असं अँटिक डेकोरेशन केलेलं आहे. आतमध्ये रेस्टॉरंटच्या दिवे लावलेले तिथे छान असे, तर भारी वाटतंय हे अजून बघायला आणि काहीतरी वेगळा फील येतोय क्रिसमसचा इथे बघून. जर्मनमध्ये क्रिसमसला हे लोक वायनाक्ट म्हणतात आणि जसं आपले दिवाळीचे शॉप्स असतात काही, तसं हे सेम त्यांचं डेकोरेशनचं शॉप आहे वायनाक्ट, म्हणजे क्रिसमसच्या डेकोरेशनचं. तर इथे मस्त ह्या अशा क्लॉक आहेत, अँटिक क्लॉक ज्या आहेत त्या आहेत. त्याच्यानंतर खूप सारे म्हणजे वेगळे वेगळे डेकोरेशनच्या वस्तू आहेत इथे. परत मग हे जे क्रिसमसचे झाडं असतात ते आहेत, सांता क्लॉज आहेत. त्याच्यानंतर इथलं जे स्नोमॅन असतो तो पण खूप फेमस आहे, तर त्याचंही त्यांनी इथं ठेवलेलं आहे. तर आपण आतमध्ये शॉपमध्ये जाऊन शॉपिंग करू शकतो असं म्हणून. पण आता सध्या हे शॉप झालेलं आहे बंद, नाही तर मी आतमध्ये जाऊन तुम्हाला अजून काही छान छान डेकोरेशन्स दाखवले असते. Rothenburg जो सगळ्यात फेमस स्पॉट आहे, सध्या मी तिथे उभी आहे, तो माझ्या मागचं जे हे घर आहे हा इथला फेमस स्पॉट आहे. तुम्ही जर Rothenburg हे इंस्टाग्रामला किंवा गुगलला टाकणार तर सगळ्यात आधी तुम्हाला हाच फोटो दिसेल. आणि ह्या स्पॉटचं नाव आहे प्लोलाईन. जर तुम्ही आले Rothenburgला तर नक्की भेट द्या. थंडी एवढी होती की आम्ही मस्त गरमागरम कॉफी प्यायला कॉफी हाऊसमध्ये आलो. Rothenburg हे प्रत्येक सीझनमध्ये कसं दिसतं त्यांनी नाही ते फोटो दिलेले आहेत, तर त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल. तर अनफॉर्च्युनेटली आता स्नो नाही आहे, पण जेव्हा स्नो असतो तेव्हा हा जो फेमस स्पॉट मी तुम्हाला मगाशी दाखवला तर तिथे असं दिसतं. त्याच्यानंतर तो सेम स्पॉट समरमध्ये असा दिसतो, जेव्हा इथे ऊन असतं छान आणि उन्हाळा असतो म्हणजे तेव्हा असा दिसतो हा स्पॉट. आणि जेव्हा धुकं असतं तेव्हा हे पूर्ण असं दिसतं धुक्यामध्ये. तर किती छान आहे ना, एका स्पॉटचे हे असे वेगळे वेगळे त्यांनी इथे दिलेले आहेत फोटो. माझ्या मागे जे हे शॉप दिसतंय इथे, हे जे Rothenburg आहे ह्या टाउनचे जे फेमस स्नोबॉल म्हणून एक स्वीट आहे, मी आता ते घ्यायला चालली आहे, तुम्हालाही दाखवते कसे आहेत ते. आणि इथे हे नाव दिलेलं आहे, हे शॉप आहे ते.
ते हे वेगळ्या वेगळ्या आता फ्लेवरचे त्यांनी ठेवलेले आहेत स्नोबॉल. आणि मी तुम्हाला आतमध्ये शॉप पण दाखवते. इथे आपण बसून कॉफी पण घेऊ शकतो. क्रिसमसचं डेकोरेशन आहे, खूप भारी वाटतंय. स्नोबॉल जर ह्या लाल पिशवीत हवा असेल तर दीडशे रुपये एक्स्ट्रा पे करा. म्हटलं राहू देत, आमच्याकडे सोनार असेच देतात ही पिशवी. आम्ही शॉपमधनं स्नोबॉल घेऊन आलो आहे. मी तुम्हाला टेस्ट करून सांगणार आहे की कसं आहे असं. त्याच्यामध्ये खूप सारे फ्लेवर होते जे इथे दिसतील, हे त्याचे सगळे वेगळे वेगळे फ्लेवर्स आहेत त्याच्यामधले. पण आम्ही पहिल्यांदाच ट्राय करतोय म्हणून आम्हाला असं होतं की सेफ साईड म्हणून डार्क चॉकलेट घ्यायचं आहे असं. आणि तो बॉल सारखा वाटतोय, माहिती नाही कसं खाऊ आता. जे आपलं भारतीय खाद्य आहे ना त्याच्या पुढे हे काहीच नाहीये, झिरो आहे झिरो. जे आपलं आहे ते बेस्ट आहे एकदम. याची मी टेस्ट पण नाही सांगू शकत. अम, शंकरपाळे असतात ना, त्यांना चॉकलेटमध्ये डीप केलेलं आहे आणि ते खाते, मला असं वाटतंय हे खाऊन. आता आम्ही जातोय क्रिसमस मार्केटकडे आणि इथे गर्दी दिसते की किती असं. तो एक यात्रेवाला जो फील असतो ना तो इथे बघून येतोय अगदी.
I love you plenty. Now I know what a fool I've been. If you kiss me now.
हे इथून एंट्री आहे आणि बाकीचे जे शॉप्स आहेत ते आता मे बी आवरले जात आहेत. हे जे समोर शॉप दिसतंय हे क्रॉकरीचं शॉप आहे. याच्यामध्ये त्यांनी कप, बाउल, फ्लॉवर पॉट असे वेगळे वेगळे आयटम तिथे विकायला ठेवलेले होते. ह्या शॉपमध्ये त्यांनी बऱ्याच साऱ्या सिरॅमिकच्या वस्तू ठेवलेल्या त्या विकायला. लाईट्स होते रंगीबिरंगी आणि गिफ्ट शॉप पण होतं. म्हणजे हे हे खाण्यासाठीचं स्टॉल होतं, तिथे बरीच सारी गर्दी पण दिसते लोकांची. हे लाईट्सचं शॉप होतं जिथे बरेच सारे डेकोरेशनचे लाईट्स होते आणि इथे खूप सारे वेगळे वेगळे शॉप्स पण आहेत. त्याच्यामध्ये आपण काही वस्तू गिफ्ट करायच्या असतील कोणाला तर तेही करू शकतो. बरेच सारे शॉप्स बंद पण होत होते. आणि आता ही जी बिल्डिंग दिसते ह्या बिल्डिंगविषयी मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओमध्ये पुढे जाऊन. आता हे जे शॉप दिसतंय इथे त्यांनी ज्या वुलनच्या टोप्या होत्या त्या ठेवलेल्या त्या विकायला. सध्या ख्रिसमस आहे म्हणून हे जे क्रिसमसला ज्या ट्रीला जे डेकोरेशन लावतात त्याच्यासाठीचं शॉप होतं हे. तिथं त्यांनी जे वेगवेगळ्या डेकोरेशन्सच्या वस्तू आहेत जे त्या ट्रीवरती लावतात हे लोकं, त्या ठेवलेल्या होत्या इथे. जुन्या काळात मशालींच्या उजेडात हे क्रिसमस मार्केट भरायचं, पण आजही हे बघून सेम तसंच फील होतंय. आता हे जे समोर दिसतंय हे चर्च आहे.
हा इथे फूड स्टॉल आहे, बंद करण्याचं चाललंय वाटतं, त्यांची क्लिनिंग करताना दिसतंय. त्याच्या शेजारी हा दुसरा फूड स्टॉल आहे, हा चालू होता म्हणून इथे लोक येताना दिसत होते. हा लाकडी वस्तूंचा स्टॉल आहे, ज्याच्यामध्ये जे आपले स्वयंपाकाचे चमचे आहेत ते आहेत, पुन्हा बरेच सारे असे जे लॉकेट्स असतात किंवा किचन असतात, कोरीव काम केलेले जे डेकोरेशनच्या वस्तू आहेत त्या आहेत. हे मेरी क्रिसमसचं त्यांनी डेकोरेशनचं ठेवलेलं आहे. या साईडला प्राणी पण दिसत आहे. हे ग्लू वाईनचं शॉप आहे समोर. तर ग्लू वाईन काय असते मी तुम्हाला सांगते, फार इंटरेस्टिंग आहे. एक प्रकारची वाईन असते, तिला हे लोक उकळतात आणि मग गरम गरम पितात. आणि ही जी वाईन आहे ही फक्त युरोपियन कंट्रीजमध्ये मिळते आणि ती पण फक्त आणि फक्त हिवाळ्यामध्ये, बाकी सीझनमध्ये ही नाही मिळत. आणि खास करून हे जे क्रिसमस मार्केट असतात याच्यामध्ये त्या वाईनचं खूप जास्त महत्त्व असतं. बरेच सारे लोक जे आहेत ते फक्त हे ग्लू वाईन पिण्यासाठी इथे येत असतात. ग्लू वाईनचे जे कप असतात ते फार युनिक असतात. काही लोक फक्त ते कप घेण्यासाठीच मार्केटला येतात. जर्मनीमध्ये पण सध्या हिवाळा चालू आहे आणि हे जे शॉप आहे याच्यामध्ये त्यांनी खूप साऱ्या वेगवेगळ्या कलरमध्ये, डिझाईनमध्ये शॉल, स्कार्फ हे विकायला ठेवलेले आहेत. इथे हे लोक एक एक बंद करतायत आणि मग ते सेलिब्रेट करताय इथे की येस झाला सर. <laughs> सो they final जो व्ह्यू आहे तो ते एन्जॉय करताय असं त्यांचं म्हणणं आहे. हे मार्केट शेकडो वर्षापासून लागलंय, म्हणून हे फक्त इथे एक मार्केट नाही तर एक ट्रेडिशन बनलेलं आहे की जे दरवर्षी इथे लागतं. तुम्ही जर हिवाळ्यामध्ये Rothenburgला आले तर ह्या मार्केटला नक्की भेट द्या. इथे छान ही एक गाडी आहे, हिला मस्त असं क्रिसमसचं जे डेकोरेशन आहे किंवा जे हे लोक गिफ्ट देतात क्रिसमसला तसं त्यांनी डेकोरेट केलेलं आहे. वरती ते जे आपल्याला गिफ्ट बॉक्स दिसत आहेत असे ते ठेवलेले आहेत आणि जुन्या काळातली ही गाडी आहे, डेकोरेशनसाठी त्यांनी इथं ठेवलेलं आहे. ही जे उंच इमारत दिसते हे चर्च आहे इथलं, या सिटीमधलं. माझ्या मागे ही जी बिल्डिंग दिसते हे इथलं नगरपालिकेचं ऑफिस आहे. याला पण त्यांनी थोडं क्रिसमसचं डेकोरेशन केलेलं आहे. हे मेन सिटीमध्ये असतं, त्याच्या आजूबाजूला हे जे मार्केट आहे ते भरत असतं नेहमी. आता संध्याकाळ होते आणि सगळे जे शॉप्स आहेत ते बंद होत आहेत. इथे क्लिनिंगवाले पण आहेत. ही क्लिनिंगची गाडी आहे, हे पुन्हा लगेच क्लीन करताय सिटी, म्हणजे सकाळी जेव्हा पुन्हा हे मार्केट लागेल तेव्हा त्यांना क्लीन राहील सगळं, असं कचरा वगैरे काहीच दिसणार नाही जे टुरिस्ट येतील किंवा जे इथले लोक असतील त्यांच्यासाठी. जर्मनीमधलं क्रिसमस मार्केट तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.